राष्ट्रपती द्रौपदी मुर्मु आज kolhapurच्या दौऱ्यावर येणार आहेत. राष्ट्रपतींच्या उपस्थितीत श्री वारणा महिला सहकारी विविध उद्योग समूहाचा सुवर्ण सोहळा आणि वारणा विद्यापीठाचा उद्घाटन समारंभ होणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मु यांच्या दौऱ्यामुळे kolhapurातील करवीर निवासिनी अंबाबाई मंदिर आणि वारणानगर येथे पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या ठिकाणांना सध्या पोलीस छावणीचे स्वरूप प्राप्त झालं आहे. साधारणतः राष्ट्रपती मुर्मु या सकाळी 11 वाजता kolhapur विमानतळावर दाखल होणार आहेत. करवीर निवासिनी अंबाबाईचे दर्शन घेऊन राष्ट्रपती काही काळ सर्किट हाऊस येथे थांबून पुढे कार्यक्रमासाठी वारणेकडे प्रस्थान करणार आहेत. या दरम्यान पोलिसांनी या संपूर्ण मार्गावर आणि कार्यक्रमस्थळी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी अमोल मुदगल. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
सारखं पाठीमागे जरा, थोडं पाठीमागे सारखा, ते परत अधिकारी बघितले मित्रासारखं पाठीमागे जरा.